नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र.
छत्रपती संभाजी राजे Global School and Junior College Ambajogai येथे मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त ध्वजारोहण सोहळा उत्साहात संपन्न झाला आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे संचालक जी डी थोरात, ॲडव्होकेट अनिल लोमटे, शाळेचे प्राचार्य अरुणकुमार पवार, उपप्राचार्य हेमंत कुलकर्णी, गंगणे मिस आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेतील शिक्षिका इशरत मॅडम व आदरणीय मेघना मॅडम यांनी अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने केले. या कार्यक्रमप्रसंगी शाळेचे प्राचार्य अरुण पवार यांनी प्रास्ताविक मांडले.
We are not going to enjoy the civil rights and this all. Then they started the movements. Various movements were started under the leadership of Swami Ramananda Tirtha. Along with that, Govind Bhai Shroff, Anant Bhalerao, Bahirji Shinde, Bahirji Shinde who lost his life in the fight with Nizam. Many, many were there. Among ladies also some were there. Like uh, Shakuntala Bai Sale, Tarabai Paranjape, Shashikalabai Shelke, and many other names, countless names are there who gave their lives for this, who struggled, who fought very strongly with the then princely state, Nizam, and we achieved at last this, Marath, this Marathwada's freedom, and now we can enjoy this. Now suppose for why we are enjoying this, why we are observing this every day. We are observing this freedom, we are observing this uh, celebration for the freedom on seventeenth of September, just because of to discuss on the issues whatever our Marathwada region is facing about.
या कार्यक्रम प्रसंगी शाळेमधील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी भाषणातून मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचे महत्त्व सांगितले.
आज आपण इथे मराठा मराठवाडा मुक्ती संग्राम दिवस साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. म आजचा दिवस म्हणजे सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी आपला मराठवाडा चौदा महिन्याच्या अथक प्रयत्नानंतर मरा आपल्याला स्वातंत्र्य भेटले होते. यासाठी काही स्वातंत्र्य सैनिकांनी आपलं बलिदान दिलं होतं.
मराठवाडा सोडून निजाम पळाला. अशा या संपन्न मराठवाड्यावर आहे मला अभिमान, म्हणून गाते मी मराठवाड्याचं गुणगान, मराठवाड्याचं गुणगान. A very warm and precious morning to respected dais, honorable principal sir, vice principal sir, teachers and all my dear friends. I am Miss Rakshita Roshan Kumar Pardesi From class six Albert Einstein. I am proud to be a part of this auspicious gathering. Today, I am going to speak about Swami Ramanandi on the occasion of Marathwada Mukti Sangram Din. Our India get freedom from British in fifteen August nineteen forty-seven, but my Marathwada released from Nizam in seventeen September nineteen forty-eight.
कार्यक्रमाचे आभार शाळेतील शिक्षक अनिल सर यांनी केले. या प्रसंगी पालकवर्ग, शाळेतील शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांच्या उपस्थितीत मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा सोहळा अतिशय प्रसन्न वातावरणात संपन्न झाला आहे. योगेश्वर दर्शन बातम्यासाठी नंदकुमार पिंपरेसह नागेश अवताडे, अंबाजोगाई.